ठाण्यातील श्री गणेश कल्चर अकॅडमीच्या पद्मश्री नटराज गोपीकृष्ण महोत्सव गडकरी रंगायतन ठाणे येथे रसिकांच्या उपस्थितीत टाळ्यांच्या गजरामध्ये संपन्न झाला आहे. गायन वादन कथकच्या संगमाचे 31वे पुष्प होते. या कार्यक्रमात खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, पितांबरीचे रवींद्र प्रभू देसाई आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाला रसिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. पहिल्या दिवसांच्या पहिल्या सत्राची सुरुवात पूजा पंत यांच्या बहारदार कथक प्रस्तुतीने झाली. त्यांनी एक वंदना धमाल ताल पेश केला. त्यातील भावांग सादर केले. त्यांना रोहित देव यांनी सुरेख तबलासाथ करत काही पढंत आयत्यावेळी पेश करून रसिकांची वाहवा मिळवली. दुसऱ्या सत्रामध्ये ज्येष्ठ संतूर वादक पद्मश्री पंडित सतीश व्यास यांचे संतूर वादन आणि साऊथ इंडियन विद्वान डॉक्टर मैसूर मंजुनाथ यांनी आपल्या जुगलबंदीतून रसिकांना अनोखी मेजवानी दिली. त्यांनी राग किरवाणी सादर करून आलाप मध्य तीन ताल व द्रुत तीन ताल अशा दोन रचना व त्यात आवर्तन सादर केले आहे. त्यांना पंडित मुकुंदराज देव, पी दक्षिणमूर्ती इत्यादी कलाकारांनी ताललयींचा संवाद आवर्तनामध्ये पेश केला आहे. त्यानंतर सादरीकरणामध्ये जुगलबंदी देखील सादर करण्यात आली. संपूर्ण मैफिलीत किरवागी राग सादर करत असताना विभिन्न शैलीतील वाद्य, त्यातून संतूर उत्तर हिंदुस्थानी तसेच वायोलिन दक्षिण हिंदुस्थानी असा उत्तम संवादाची अनुभूती, अनोखी पर्वणी रसिकांना मिळाली.